पाकिस्तानकडून अवघ्या तीन तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन. जम्मूमध्ये गोळीबार, श्रीनगरमध्ये ऐकू आले स्फोटांचे आवाज. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांची एक्सपोज करत माहिती. पाकिस्तान सरकारचा आदेश लष्करानं धुडकावला. शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानं पाक सरकार आणि लष्करातील बेबनाव उघड. पाकिस्ताननं भारताची एस फोर हंड्रेड यंत्रणा उद्ध्वस्त केल्याचा दावा खोटा. कर्नल सोफिया कुरेशी यांनी फाडला बुरखा. भारत धर्मनिरपेक्ष देश, मशिदींवर हल्ला केल्याचा दावा फेटाळून लावला. यापुढे कोणताही दहशतवादी हल्ला म्हणजे युद्ध समजून कारवाई करणार, मोदी सरकारचा मोठा निर्णय. दहशतवादी कारवायांना जोरदार प्रत्युत्तर देण्याचा भारताचा निर्धार. पाकिस्तानात घुसून राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये टॉप फाईव्ह दहशतवादी ठार. पाकिस्तान लष्कराकडनं अंत्यसंस्काराला guard of honour. Hafiz Jamil, Abu Akasha, Mohammad Azhar आणि मोहम्मद खानचा खात्मा. भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे सहा एअरबेस नष्ट. नूर खान, मुरीद, रफीक, रहीम यार खान, सुक्कूर आणि चुनिया एअरबेस उद्ध्वस्त. पाकिस्तानचे हायस्पीड मिसाईलही पाडले. परराष्ट्र आणि संरक्षण मंत्रालयाची माहिती. भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी लॉन्च पॅड केले उद्ध्वस्त. भारतीय सैन्य दलाकडनं ऑपरेशन सिंदूरचा नवा व्हिडिओ जारी.